मी परत कर्जमुक्त करून दाखवीन. कशाला? जर आज आपलं सरकार असतं, तुम्ही मतं दिली असतीत नसती तो तुमचा मुद्दा आहे, पण कदाचित मी तुम्हाला पाचव्या वर्षी परत एकदा कर्जमुक्त केलं असतं. माझ्या मनामध्ये ते होतं. पण उद्योग चाललेत गुजरातला, रोजगार चालले गुजरातला, मुलगी शिकली, प्रगती झाली, पंधराशे देऊन घरी बसवली, काय उपयोग आहे त्या शिक्षणाचा? मुलं सुद्धा शिकतायत, पण शिकल्यानंतर या परिसरामध्ये जसं मोदींनी चौदा साली सांगितलं होतं की दरवर्षी दोन कोटी लोकांना आम्ही रोजगार देणार, दोन तरी लोकांना मिळाले का तुम्हाला रोजगार? बरं, तुम्ही इकडे आलात कशाला? कारण तुमच्या खात्यात तर पंधरा लाख कधीचेच आलेत, आलेत ना सगळ्यांच्या खात्यामध्ये. अरे पण मोदीजी, मोदी की गॅरंटी, तुम्ही खोटं बोलता. पंधरा लाख आले नाही असं कसं काय सांगता तुम्ही? मोदी की गॅरंटी होती पंधरा लाख रुपये देंगे. मग पंधरा लाखाचे जर का आत्ता पंधराशे झाले तर उद्या निवडून आल्यानंतर आणखीन पंधरा पैसे करतील. कारण यांचा जाहीरनामा म्हणजे जुमला असतो. अमित शाह बोलले होते की ये तो कहना ही पडता है, ये जुमला होता है. अरे जुमला म्हणजे तुम्ही लोकांच्या आयुष्याशी खेळताय, त्याच्यावरती विसंबून राहून, तुमच्यावरती विसंबून राहून लोक तुम्हाला निवडून देता. तुमच्या सगळ्या सात पिढ्यांचं पोट कल्याण होतं. तुमचा पोरगा क्रिकेटची बॅट हातात न धरता क्रिकेट कंट्रोल बोर्डाचा अध्यक्ष होतो आणि गावात माझ्या जे काही खेळाडू आहेत त्यांना खेळण्यासाठी मैदानच नाही, साधं पिण्याचं पाणी नाही, रस्ते नाही, मग कशाला पाहिजे तुमचं सरकार? आज हे सरकार बदलण्याच्या निश्चयाने आम्ही मैदानात उतरलेलो आहोत. आणि यांचा भ्रष्टाचाराचा कळस किंवा किळस हा एवढा झालेला आहे, रस्त्यात तर पैसे खातात, मिंदे तर खातोच, सगळेच खातात. म्हणजे कालच्या सभेत मला आश्चर्य वाटलं, मी असं म्हटलं की कर्नाटकचं सरकार, काँग्रेसने जे सांगितलं होतं की कर्नाटकचं भाजपा सरकार हे चाळीस टक्केचं सरकार आहे, म्हटलं इथे किती टक्के खातात? लोक म्हणाले साठ टक्के, साठ टक्के खातात. मग हे पैसे सगळे जे आहेत कोणाच्या उरावरती जात आहेत? यांच्या सगळ्या सात पिढ्या बसून, म्हणजे बघा ना, ज्याच्यावरती आपण नांगर फिरवायला आलोय तो पहिला काय होता आणि आता त्याची दाढी किती वाढली बघा, दाढी आणि जाडी किती वाढली बघा, मस्ती किती वाढली बघा. पण आता जेमतेम दहा ते बारा दिवस राहिलेत. मला त्या गद्दाराला सांगायचंय, जास्त मस्तीत दाखवू मस्ती दाखवू नको, दहा दिवसानंतर आमचं सरकार येत आहे.
आमचं सरकार येत आहे. आणि टारफे साहेब, तुम्ही जे आत्ता बोललात की आपलं सरकार आल्यानंतर याला जेलमध्ये टाका, केवळ यांनाच नाही तर यांना मदत करणारे महाराष्ट्रभर इतर सुद्धा जे गद्दार आहेत आणि त्यांना मदत करणारे बाकीचे गद्दार आहेत, या सगळ्यांना त्यांना जेलची हवा खायला लावल्याशिवाय आपण राहायचं नाहीये. माझ्या गरीब जनतेला छळतोस? अरे जनतेच्या सेवा, जनतेची सेवा करण्यासाठी म्हणून तुला निवडून दिलं होतं, तर स्वतः मेवा खाऊन जनतेला लुटतोयस, जनतेला छळतोयस. हा नालायकपणा करणारा शिवसैनिक असूच शकत नाही आणि हा बाळासाहेबांचा विचार असूच शकत नाहीये. अरे यांच्यामध्ये जर का काही धाडस नावाची चीज असती ना, तर स्वतःचा पक्ष काढून मैदानात उतरले असते. पण यांनी नाव चोरलं, चिन्ह चोरलं, अगदी स्वतःच्या वडिलांचा फोटो लावायला लाज वाटते म्हणून माझ्या वडिलांचा फोटो तुम्हाला लावावा लागतो. इकडेच तुमचा पराभव आहे.